मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना 9 डिसेंबर रोजी 8 आरोपींनी रिंगण करून मारलं. फायटर, काठी आणि इतर हत्यारांनी त्यांच्यावरती भ्याड असा हल्ला करण्यात आला. प्रचंड मारहाण झाल्यानंतर सरपंच संतोष देशमुखांचा मृत्यू झाला आणि या हत्येनंतर तब्बल 7 दिवस मस्साजोग हे गाव पूर्णपणे बंद होतं. आज 33 दिवस या हत्येला उलटून गेलेले आहेत आणि आज जर या ठिकाणी मस्साजोगची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणचे व्यवसाय, दुकानं सुरू झालेले आहेत. मात्र इथल्या लोकांच्या मनामध्ये अजूनही सल आहे, दुःख आहे आणि सरपंच देशमुखांना न्याय न मिळाल्याची भावना आहे. कारण आणखी एक आरोपी जो आहे कृष्णा आंधळे, तो या प्रकरणातला मोकाट आहे. मात्र असं असलं तरी प्रशासनाकडून कडक अशी कारवाई केली जाते. यातील 8 आरोपींच्या विरोधात आता मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र या संपूर्ण घटनेला जे प्रकरण कारणीभूत ठरलं ते खंडणीचं आणि याच खंडणी प्रकरणातला म्होरक्या वाल्मिक कराड याच्यावर मकोका लावण्याची मागणी होती आहे आणि याच अनुषंगाने आज मस्साजोगमध्ये बैठक देखील होण्याची शक्यता आहे. माझ्यासोबत गावकरी आहेत. नेमकी त्यांची काय भावना आहे, एवढ्या दिवसानंतर सरपंच देशमुखांना न्याय मिळाला का आणि प्रशासनाकडे काय मागणी आहे हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, आज 33 दिवस उलटून गेलेले आहेत हत्येला आणि या संपूर्ण प्रकरणात जो तपास झाला, जी काही कारवाई होते यावरती तुम्ही समाधानी आहात का?
नाही, समाधान नाही. गेल्या महिन्याभरापूर्वी हत्या झालेली. आज 15 दिवस झाले आम्ही मस्साजोग तलावामध्ये मस्साजोग ग्रामस्थांच्या वतीने जलसमाधी आंदोलन केले होते. त्या आंदोलन चालू असताना 2 महिला सुद्धा बेहोश झाल्या होत्या, पण तरी सुद्धा आंदोलनाची तीव्रता कमी झाली नव्हती. पण 2-3 तासानंतर जेव्हा माननीय पोलीस अधीक्षक साहेब आले व त्यांनी आम्हाला अर्धा तास विनंती करून चर्चा केल्याच्या नंतर आम्ही <clears throat> त्यांना सांगितलं की 10 दिवसात आरोपींना अटक करू. त्या म्हणण्यानुसार त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन वैयक्तिक कावत साहेबांनी आम्हाला विश्वासात घेऊन 2 आरोपींना अटक केली. उरलेला आरोपी अजूनही एक आरोपी अटक झालेला नाही. तो फरार आरोपी आहे, त्याला तात्काळ अटक करावी, नाहीतर तो बाहेर राहून आरोपी पुरावे, घटनेसंबंधी पुरावे नष्ट करू शकतो. त्यामुळे आरोपीला तात्काळ अटक करावी, नसता आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. आणि त्या आरोपीला ज्याने इतके दिवस कोणाच्या बंगल्यात राहिला त्याचा सुद्धा तपास घ्यावा, त्याला सुद्धा तात्काळ अटक करावी, नसता आम्हाला उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडावे लागेल. त्या सर्वस्वी जबाबदार राज्य शासन व पोलीस केज बीड पोलीस प्रशासन राहील.
नक्कीच आरोपी पुरावे नष्ट करतील अशा प्रकारची भीती जी आहे ती गावकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. कारण विष्णू चाटे ज्या वेळेला फरार होता त्याने ज्या फोनवरून वाल्मिक कराड आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांचं खंडणी संदर्भातलं बोलणं झालं तो मोबाईल नष्ट केल्याचा आरोप आहे. अनेक पुरावे सुद्धा यामधले नष्ट झाले असावेत अशी सुद्धा भीती व्यक्त केली जाते. आणखी गावकरी आहेत, काय गावात परिस्थिती आहे आणि काय चर्चा होते गावामध्ये, आता काय आंदोलनाची दिशा ठरणार आहे का?
आंदोलनाची दिशा म्हणजे जो आरोपी नाही पकडला लवकर, आरोपी नाही जर लवकर पकडला तर डबल आंदोलन करू.
परत आंदोलन.
हा, आरोपी लवकर पकडला.
गावात काय चर्चा आता आहे? संतोष देशमुखांना न्याय मिळाल्याची चर्चा आहे का नाही?
नाही, अजून नाही, नाही.
अजूनपर्यंत
नाही.
नक्कीच आणखी काही गावकरी आहेत, काय सांगाल? आज 33 दिवस या संपूर्ण घटनेला झालेत, पोलिसांनी तपास केला, मकोका लावला, मात्र वाल्मिक कराडवरती या संदर्भातली कुठलीही कारवाई झालेली नाही आणि आता एक आरोपी सुद्धा फरार आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये काय मागणी करताय आणि गावकऱ्यांची आज बैठक होणार होती अशी माहिती आहे.
<clears throat> गेला महिना सव्वा महिना झालं हत्या होऊन, संतोषची हत्या होऊन तरी अद्याप कशा प्रकारचं पोलिसाकडून CID कडून अगदी सक्सेस असा विश्वासपूर्ण असा तपास झाल्याचं काही दिसून येत नाही. कारण आज अद्यापपर्यंत कराडवर कसल्याच प्रकारच्या खंडणीच्या प्रकरणावरून जसं चाटेवर गुन्हा नोंदला किंवा इतरावर गुन्हे नोंदले 302चे, त्याप्रमाणे अद्याप वाल्मिक कराडवर गुन्हा नोंदला नाही. तर वाल्मिक कराडवर अगदी गुन्हा नोंदला जावा किंवा 10 तारखे किंवा उद्याची 18 तारीख जी पडली कोर्टामधून न जाणू त्याला त्याचं जर समजा पेशी संपली आणि जर हे झाले कोर्टाची जर हे दिली न्यायालयीन कोठडी जर दिली तर त्याची एखाद्या वेळी जामीन होऊन जाईल.
न्यायालयीन कोठडी.
म्हणून त्याच्यासाठी अगदी मोका हा लावलाच पाहिजे आणि अत्यंत गरजेचं आहे. मोका लावल्याशिवाय संतोष देशमुखच्या हत्येला न्याय मिळत नाही असं समजायला हरकत नाही.
आज गावामध्ये बैठक होणार होती अशी चर्चा होती, काय बैठकी संदर्भातली माहिती?
नाही, बैठकीसंदर्भात काही नाही माहिती झाली काही.
पुढील आंदोलनाची दिशा.
हा, पुढील आंदोलनाची दिशा धरणे आंदोलन अगदी त्या जागेवरच बसून करण्यात येईल अशी थोडीशी चर्चा आहे आणि धरणे आंदोलनच करणं योग्य आहे. आणि तो जोपर्यंत वाल्मिकवर 302 दाखल होत नाही करा वाल्मिक आणि चाटेवर, तोपर्यंत हे चळवळ आणि हे आंदोलन चालूच राहील.
एवढा दिवस या संपूर्ण तपासाला लागतं, जर अशा पद्धतीने तपास झाला तर खरंच संतोष देशमुखांना न्याय मिळेल का?
नाही, नाही मिळणार. आतापर्यंत CIDनं जो तपास केला त्याच्यावर अजून आम्ही समाधानीच नाही गाव आणखी. काय काही ना काहीतरी संशयित असं त्यांच्याकडे शिल्लक राहायच लागलंय, कारण आणखी सुद्धा आरोपी अजून सापडण्याची शक्यता आहे सापडण्याची.
नक्कीच ज्या पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या झाली आणि यानंतर 33 दिवस आज उलटून गेलेले आहेत तरी सुद्धा या संपूर्ण प्रकरणात सर्व आरोपी अटक नाहीत. जरी मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली असली तरी ज्या पद्धतीने निर्घृण हत्या संतोष देशमुखांची झाली, ते हत्या ज्या पद्धतीने झाली, ज्या वेगाने हा तपास होणं गरजेचं होतं त्या वेगाने हा तपास होत नसल्याचा आरोप जो आहे तो गावकऱ्यांचा आहे. दुसरीकडे आणखी आंदोलनाची दिशा जी आहे ती गावकऱ्यांकडून ठरवली जाण्याची शक्यता आहे. आज किंवा उद्या या 2 दिवसामध्ये मस्साजोगमध्ये गावकऱ्यांची बैठक होणार आहे आणि या बैठकीतून पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. मात्र हे होत असताना आणखी एक जी माहिती आहे ती आज नव्याने समोर आलेली आहे. ज्या दिवशी संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं त्या दिवशी ब्लॅक स्कॉर्पिओ गाडीच्या पाठीमागे सुदर्शन घुले आणि इतर लोकांच्या आणखी काही गाड्या होत्या, ज्या गाड्याच्या माध्यमातून लोकांनी संतोष देशमुखांचं अपहरण केलं. यानंतर त्यांना मारहाण करण्यात आली. मात्र ज्यावेळेला अपहरण झालं आणि मारहाण होत होती त्यावेळेला एक व्हिडिओ कॉल झाला, जो व्हिडिओ कॉल आता एका ग्रुपवरती झाल्याची माहिती समोर आलेली आहे आणि त्या ग्रुपचं नाव जे होतं ते मोक्कारपंती असं होतं, ज्यामध्ये मोक्कारपंती नावाच्या ग्रुपवरती व्हिडिओ कॉल केला गेला. हा व्हिडिओ कॉल प्रतीक घुले याने केला आणि हा संपूर्ण प्रकार जो होता तो व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून दाखवण्यात आला. हा व्हिडिओ कॉल 5 ते 6 तरुणांनी पाहिला, ज्यांचं वय अगदी 16 ते 20च्या दरम्यानचं आहे. त्या तरुणांनी हा संपूर्ण प्रकार पाहिलेला होता. मात्र आता ज्या लोकांनी हा व्हिडिओ पाहिला, ज्या तरुणांनी व्हिडिओ पाहिला त्यांना देखील सहआरोपी करण्यात यावं अशा प्रकारची मागणी होती आहे. दुसरीकडे SITच्या माध्यमातून कसून अशी चौकशी केली जाते आहे. मात्र आणखी एक आरोप जो होतोय तो म्हणजे वाल्मिक कराडने हा व्हिडिओ कॉल पाहिला असल्याचा आरोप होतोय आणि वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी या ग्रुपचं नाव यामध्ये घेतलं जात आहे असं सुद्धा सांगितलं जात आहे. मात्र तपास यंत्रणेकडून पुराव्या सहित या संदर्भातली माहिती समोर येते आणि यामुळे ज्या पद्धतीने मारलं, ज्या पद्धतीने व्हिडिओ कॉल केला गेला, जी अमानुषरित्या मारहाण झाली आणि ही हत्या झाली, त्या हत्येनंतर आता संतोष देशमुखांना न्याय कधी मिळणार हा सवाल गावकऱ्यांचा आहे. गाव जरी आता सुरळीत सुरू असलं तरी मात्र संतोष देशमुखांना न्याय मिळावा हीच प्रत्येकाची भावना आहे आणि देशमुखांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक व्हावं, फरार असलेल्या आरोपींना अटक व्हावं आणि उर्वरित जे आरोपी आहेत खंडणी प्रकरणातील त्यांच्यावरती देखील मकोका अंतर्गत कारवाई व्हावी अशी जी मागणी आहे ती आता मस्साजोग गावकऱ्यांकडून केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट कार्तिक ढाणे सोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, Massajog, Beed.